अमोलकचंद महाविद्यालयात संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विद्याप्रसारक मंडळ द्वारा संचालित अमोलकचंद महाविद्यालयातील राज्यशास्त्र विभाग आणि राष्ट्रीय सेवा योजनेच्या संयुक्त विद्यमानाने संविधान दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य आर व्ही भांडवलगावकर, तर प्रमुख वक्ते म्हणून प्राध्यापक डॉक्टर मिलिंद गजभिये, राज्यशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक सचिन वानखडे, राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक शशिकांत राठोड मंचावर उपस्थित होते. भारतीय संविधानाचे महत्त्व या विषयावर प्राध्यापक डॉक्टर मिलिंद गजभिये यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. डॉक्टर गजभिये म्हणाले की संविधान हा आपला लिखित दस्तावेज आहे. संविधानात निर संविधान निर्मितीसाठी अनेक समित्या होत्या, परंतु त्यातील मसुदा समितीचे योगदान महत्त्वाचे आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लढा हा सर्वसामान्य लोकांना न्याय मिळवण्यासाठी होता. भारतीय संविधान लिहिण्यास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फार मोठे योगदान आहे. म्हणून भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अ, म्हटले जाते. अशा शब्दात संविधानाचे ऐतिहासिक महत्त्व विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांना त्यांनी पटवून दिले. अध्यक्ष भाषणामध्ये महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आर बी भांडवलकर यांनी सुद्धा संविधानाचा संदेश विद्यार्थ्यांना दिला. या प्रसंगी महाविद्यालयातील प्राध्यापक गण, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते.